Good evening friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा पंधरा तारीख, पंधरा ऑगस्ट आहे. आज मी सगळी मला एका व्हिडिओमध्ये, सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की साफसफाई करायला काढलेली. हे पहा, <coughs> सगळी साफसफाई केलेली आहे. आज सुरुवात केली म्हणजे मी. हे पहा सगळं जाळे जळमटे, हे पहा एक्वा पण सगळं साफ केलेलं आहे. हे बटन, हे ॲक्वाचं स्विच, सगळं इतकं साफसफाई. दिवस गेला. आत्ता मी फ्रेश झाले मग. आणि इथल्या किचन ट्रॉलीज होत्या, त्या ट्रॉलीजचा हे खराब झाल्या होत्या, त्याच्यामुळे ते काढून टाकल्या. खूप सुटसुटीत बरं वाटतं. आणि बघा सगळं आत्ता झाडून पुसून सगळं आवरून घेतलेलं आहे पुन्हा एकदा सगळं. बघा कसं वाटतं कमेंट्समध्ये सांगा. आता महालक्ष्मी गणपती आल्या, गणपती गौरी, त्याच्या साफसफाई करावी लागते. आपल्याच मनाला छान वाटतं, स्वच्छ वाटतं. आणि गौरींचं गणपतीचं आगमन तो वेगळाच आनंद असतो. ते दहा दिवसाचा आनंद तो वेगळाच असतो गणपतीचा. त्याच्यामुळे आणि आपलं फ्रेश वाटतं घर छान. त्याच्यामुळे माझं एक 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 आज सुरुवात केलेली आहे. आता बघूया, उद्या पण आहे, अजून पुष्कळ आहे. हॉलमधलं पण आहे, दरवाजे, खिडक्या, सगळं सगळंच. चला तर आता थोडं विरांशकडे जाऊन येतो आम्ही. हे पण तयार झाले. तर जरा विरांशकडे आज काही सकाळपासून चक्कर नाही. विरांश आम्हाला लांबूनच दिसला खाली, म्हणजे वरनं आम्ही गॅलरीतनं पाहिलं त्याला, कुठं बाहेर जात होते. तर चला आता एक चक्कर मारून येतो. चला चला निघूया आता. काय झालं ते संपलंय ते धूप, असं श्वासाला त्रास होतो ना धूप हे असली की. चला जाऊन येतो आम्ही. हे पहा मी रसिकाकडे जाऊन आली आत्ता. आणि आता मला करायचे स्वयंपाक. पण हे ना हे भाजी आणायला गेले, ते म्हणले मी बाहेर जाऊ म्हणले ते पहिल्यांदा, पण म्हणलं नको बाहेर जायला जेवायला, कारण का सासूबाई घरी एकट्याच, पुन्हा काय कुटाणे केलं म्हणजे काय करता. म्हणून म्हणलं त्यापेक्षा ना भाजी आणा, आपण घरीच मी पोळ्या करते आणि आपण घरीच जेऊया, भाजी आणली तर चला. आणि रसिकाकडे राहिल्या होत्या पोळ्या सकाळच्या त्या, मग म्हणली मम्मी घेऊन जाते का, कारण का ती त्यांच्याकडे तिच्याकडे बाई आहे पोळ्याला, तिच्याकडनं करून घेते म्हटली. म्हटलं ठीक आहे मी घेऊन जाते. मग तिने गरम केल्या ओव्हनमध्ये तिच्या पोळ्या आणि ते दिल्या. तर मी हे बघा फ्रीजवरचं पुसायचं राहून गेलं होतं सकाळी. किती स्वच्छता करा बापरे, किती स्वच्छ करा, किती तेवढं कमीच आहे. चला तर मग असं मी आता भातवण्याचं कुकर लावते आणि पोळ्या सकाळच्या किती आहे पाहते. चला तर मग आता हे पहा इकडे लावलेलं आहे कुकर. पोळ्या तर आहेत ऑलरेडी, अजून काही हे आलेले नाहीत कारण का ट्रॅफिक असेल. गणपती पण बुक करायला आज विनायक गेलाय, आमचाही गणपती बुक करणार आहे जावई. आता किती गणपतीला, आज तारीख पंधरा, पंचवीस, दहा दिवसच राहिलेले आहेत. सव्वीस सत् सव्वीस तारखेला, सत्तावीस तारखेला आहे ना. हे पाय मिस्टरांनी काय आणलं हे मी येताना आत्ता बघ किती फुलं छान, खूप दिवसांनी फुलं आज मिळाली देवाला. आणि इतकी महाग आहेत फुलं, खूप महाग आहेत फुलं. तर म्हटलं चला कॅरी बॅगमध्ये घालून ठेवावेत. हे पहा दाखवते, हे पहा फुलं. आता ना गणपतीमुळे तर जास्तच महाग होईल. आता दहा दिवसांनी बघा गणपती आहेत तर भयंकर फुलं महाग होणार आहेत आता.
पन्नास रुपयाचे
हो ना, पन्नास रुपयाची एवढीच फुलं बघा.
पाव किलो.
हम्म, तुम्ही आता मार्केट यार्डला गेले ना,
ते आता नाही, दोन तीन दिवसांनी.
आत्ता नाही, गणपतीच्या आधी आणा हो, म्हणजे तेवढं रोज आपल्याला हार बीर करायला नाही का, निदान देवाला तर फुलं होतील ना. हे बघा पन्नास रुपयाची एवढी एवढीच फुलं, किती किती महाग आहेत बघा. काय महागाई इतकी भयंकर महागाई.
आता ते झोपताना
मस्त घड्याळ आणले आमच्याकडे ना, खूप दिवसापूर्वीचे म्हणजे खूप वर्षाचे घड्याळ होते भिंतीवरचे.
हे तर फुकटच आहे.
कुठलं?
ते सपोर्टचं ते मी आणलेलं आणि एक कोपऱ्याचं होतं.
हां हां सपटचं. हे पण खूप जुनं आहे.
हे हे पण बघ, हे बघ, हे हॉलमध्ये लावावं असं मला वाटतं.
नाही हां, सिम्पल स्वीट. हां, हॉलमध्ये लावा.
थोडंसं पण खिळाच नाही की आपल्याकडे. खूप आहे मोठा आहे खिळा.
नाही मोठा खेळ आहे. हे बघा आज ह्याने ना भाजी आणली बाहेरनं, करावरी कर.
मधनंच आणली.
तर सगळं आवरावरी केली इथली, सगळं साफ बघा.
तीनशे रुपयात आणले तीन रोटनी बघ, इथं तीनशे रुपयात एक भाजी जाते.
हम्म तर बघा साफसफाई केल्यामुळे मग हे म्हणले बाहेरनं भाजी बाहेर जाण्यापेक्षा मी म्हणलं बघ घर घरीच भाजी मागवा, म्हणजे उगीच कुठं बाहेर जात बसता कंटाळा आलेला असतो. आणि सासूबाई एकटेच असतात, त्यांना त्यांच्याकडे कोण बघणार म्हणून. चला हे पहा किती दिवसांनी नवीन घड्याळ आणलेलं आहे ह्यांनी, कारण का ना इतके दिवस काय ह्यांच्या कंपनीचे आलेले किंवा कोणी गिफ्ट दिलेले असे घड्याळ लावलेले होते.
नाही वापरलं
आता आज आणि ह्यांनी दोन दोन घड्याळ आणलेत.
किचन मधले बदलून टाकतो, जाऊ दे भंगार.
किचनमध्ये जाऊ दे आता सध्या,
हा हा यायला भंगार.
सध्या राहू दे म्हणलं.
हा नंतर मी आता आणीन तोपर्यंत बस.
हां एवढं काही नडलेलं नाही आहे आता. हे बघा दुसरं घड्याळ इथे लावलं आहे किचनमध्ये, छान दिसतं. अजून तरी हे डबे डबे घासायचे आहेत, अजून दहा दिवस आहे तोपर्यंत म्हणलं हळूहळू एक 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 करूया. चला एकदम होणार नाही म्हणून मग सुरुवात केली मी थोडी थोडी करायला, कारण का विरांशला सांभाळून नाही होणार, विरांशकडे जावं लागतं मला, त्याच्यामुळे मी हळूच हळूहळू सुरुवात म्हणून आजपासनं केलेलं आहे बघा. चला आता जेवण करू आम्ही. चला या सगळेजण जेवायला.
हे काय का?
तो बाई दिवाने हे तुम्हाला ना. चला आमचं झालेलं आहे जेवण आणि छान होती भाजी. आणि हे सकाळी केव्हा जेवलेले आहेत बघा, अकरा वाजता जेवलेले आहेत आणि त्यांना लागली होती भूक, त्याच्यामुळे आम्ही मग लवकर जेवलो. चला आता आज ह्यांनी पण मला खूप मदत केली आवरावरीमध्ये. बेडरूम सगळं ह्यांनी जाळ्या जळमट्या काढल्या, आवरलं त्यांनी सगळं. चला अशाच प्रकारे आमचं आता स्वच्छता चालू राहणार आहे गणपतीपर्यंत, गणपतीच्या आधी दोन तीन दिवसपर्यंत. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.